श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी संबंधी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. उद्या होळी आहे, त्यामुळे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत महिलांनी कशा पद्धतीने रुटीन ठेवायचं आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल आणि एकदा प्रवेश केल्यानंतर आपल्या घरातून ती काढता पाय घेणार नाही, यासाठी काय काय करायचं आहे ते जाणून घेणार आहोत. चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ आवर्जून ऐका, तुमच्या हिताचीच अशी माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, उद्या पौर्णिमा प्रारंभ सकाळी नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी होत आहे. तर पंचवीस मार्च दोन हजार चोवीसला दुपारी साडेबारापर्यंत ही पौर्णिमा राहणार आहे. उद्याचा दिवस आपण ग्राह्य धरणार आहोत. उद्या आपल्याला होळी तर साजरी करायचीच आहे, परंतु पौर्णिमेसंबंधी आपण ज्या काही गोष्टी करत असतो त्या देखील आवर्जून करायच्या आहे. कारण अमावस्या आणि पौर्णिमा ह्या दोनही तिथी लक्ष्मी मातेच्या अतिशय प्रिय आहे. ह्या दिवशी जी व्यक्ती लक्ष्मी मातेची, विष्णू नारायणाची सेवा करते त्यांना लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा भरभरून मिळत असतो, हे लक्षात घ्या. तर चला सकाळी उठल्यापासून आपल्याला काय काय करायचं हे जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं जे काम आहे ते आपल्या मुख्य दरवाजाचं. आपल्या जो आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता हे रोजच करायला हवं. उठल्यानंतर जेव्हा आपण कधी दरवाजा उघडतो तेव्हा पहिल्यांदा जेव्हा दरवाजा उघडला जातो तेव्हा लगेचच आपल्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं असतं. तेच आपल्याला उद्या करायचं आहे. पण फरक एवढाच आहे की ह्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद एकत्र करायची आहे. आता तुमचं मोठं अंगण असेल तर तुम्ही तिथे सडा देखील मारू शकतात अशा पद्धतीने, नसेल तर मग फक्त उंबरठा जरी पुसला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने उंबरठा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा देखील अशाच पद्धतीने अशाच पाण्याने पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला शुभ लाभ आणि स्वस्तिक काढायचा आहे. आता जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर लक्ष्मीची पावलं काढायची आहे. तुम्ही जर प्लास्टिकची चिटकवलेली असतील तर तशीच राहू द्या, पण तरीही तुम्हाला अंगणामध्ये लक्ष्मीची पावलं काढायची आहे. छोटीशी रांगोळी काढता आली तर तीही काढा. आता अर्थात सण आहे, सणाला प्रत्येकाच्या दारात रांगोळी ही असतेच असते. आता रांगोळी काढल्यानंतर ती कधीही कोरी सोडू नये. म्हणजे काय, तर आपण त्यामध्ये रंग भरतो तरीही त्यावर नेहमी हळदी कुंकू टाकावं. हळदी कुंकू घालायला कधीही विसरायचं नाही. आता हे झालं मुख्य दरवाजावरचं काम. त्यानंतर दुसरं जे काम येतं ते आपल्या घरामध्ये झाडझूड करून आपल्याला फरशी पुसायची आहे. आता फरशी पुसताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं जाडमीठ टाकायचं आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गोमूत्र असेल तर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे किंवा गुलाबजल देखील तुम्ही टाकू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला फरशी वगैरे पुसून घ्यायची आहे. आता काही जण असं म्हणतात की आमच्याकडे सणावाराला अगदीच असं फरशी वगैरे पुसत नाही. आता क्वचित काही जण म्हणतात, जर तुमच्याकडे तसं करत असतील तर तुम्ही अशा पद्धतीचं पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडलं तरीही चालतं, तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्या देवघराकडे यायचं आहे. देवांची जशी आपण रोज आंघोळ वगैरे घालून पूजा करतो तशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे आणि देवघरामध्ये आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे झाल्यानंतर आपली जी तुळशी माता आहे त्या तुळशी मातेजवळ देखील आपल्याला सकाळी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीजवळ देखील एक स्वस्तिक काढायचा आहे.
ते झाल्यानंतर आपलं जे स्वयंपाकघर आहे त्या स्वयंपाकघराजवळ येऊन आपली जी शेगडी आहे त्या शेगडीची देखील पूजा करायची आहे. तिथे देखील एक स्वस्तिक काढायचं आणि जी टाईल्स आहे त्या टाईल्सवर देखील एक स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आणि अन्नपूर्णा मातेची आठवण काढून तिथे देखील आपल्याला नमस्कार करायचा आहे. ह्या झाल्या सकाळच्या सगळ्यात सुरुवातीच्या, ह्या अगदी आपल्याला ह्या गोष्टी आवर्जून करायच्याच आहे. आता देवघरामध्ये तुम्हाला जर अखंड दिवा लावता आला तर उद्याच्या दिवशी तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करा. पौर्णिमा, अमावस्या किंवा सणावाराला तरी आपल्या घरामध्ये चोवीस तास चालेल असा इतका दिवा आपल्याला लावायचा असतो. शक्य असेल तर लावा, नाही तर हरकत नाही, जोपर्यंत पेटेल तोपर्यंत पेटेल. आता त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहे. आता उंबरठ्यावर आपण छोटीशी पंती प्रज्वलित केलेली आहे, त्या पंतीमध्ये देखील आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहे. तुळशीजवळ जी दिवा लावलेला आहे त्यामध्ये देखील लवंगा टाकायच्या आहे, एक टाका किंवा दोन टाका, पण आवर्जून लवंग ही टाकायचीच आहे, कारण लवंग म्हटलं तर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे आणि पौर्णिमा तिथी ही लक्ष्मी मातेला समर्पित असल्यामुळे आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. त्यानंतर पौर्णिमेला करण्याच्या सेवा कुठल्या असतात तर सगळ्यात पहिली आणि प्रभावी अशी सेवा आहे कुंकुमार्चन. उद्याच्या दिवशी आपल्याला वेळ काढून कुंकुमार्चन करायचंच आहे. आता यासाठी वेळ काळ अशी ठरलेली नाही, तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करा, पण उद्याच्या दिवशी कुंकुमार्चन हे आपल्याकडे झालंच पाहिजे. दर पौर्णिमेला ज्या घरामध्ये कुंकुमार्चनची सेवा होते त्या घरामध्ये आर्थिक अडचणी भासत नाही असा अनेक लोकांचा अनुभव आहे, त्यामुळे ही गोष्ट करायला सुरुवात करा. आता बघा, श्री सुक्तम आपल्याला सोळा वेळेस म्हणायचं असतं. जर तुम्हाला सोळा वेळेस म्हणणं शक्य नसेल तर एकदा का होईना म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर करा, श्रीयंत्र नसेल तर एक रुपयाचं नाणं घ्या, त्यावर केलं तरीही चालेल, किंवा मग आपल्याला आपल्याकडे देवीचा टाक असतो त्या देवीच्या टाकावर केलं तरीही चालतं. त्यानंतरची अतिशय प्रभावी अशी सेवा म्हणजे सत्यनारायण. तुम्ही अजूनही जर सत्यनारायण करत नसाल तर पौर्णिमेपासून, कुठल्याही एका पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायणाची सेवा सुरू करू शकता. सत्यनारायण घालायला काहीही लागत नाही, फक्त तुमचा अर्धा ते पाऊण तास लागतो. फक्त अर्धा ते पाऊण तास देऊन जर तुमच्या आर्थिक अडचणी संपणार असतील तर काय हरकत आहे करायला. तर तुम्ही सत्यनारायणाची पूजा अजूनही मांडली नसेल तर उद्यापासून तुम्ही सुरू करू शकतात. दर पौर्णिमेला जर सत्यनारायण घातला तर आपल्या बऱ्याचशा आर्थिक अडचणी संपण्यास मदत होत असते आणि पैसा येण्याचे मार्ग देखील खुले होत असतात. बघा, आता पैसे येण्याचे मार्ग खुले होतात म्हणजे आपोआप आपल्या दारात येऊन पैसा पडत नाही, पण आपण जे काही काम करत आहोत, जो व्यवसाय करत आहोत त्यामध्ये आपली उन्नती होत जाते. या गोष्टीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवा आणि ही एक सेवा करायला सुरुवात करा. त्यामध्ये अजून एक प्रभावी अशी सेवा आहे महालक्ष्मी अष्टकम. बघा, अकरा वेळेस पौर्णिमेच्या दिवशी कमीत कमी अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणून बघा, अगदी मनोभावे करून बघा ही सेवा, त्याने देखील खूप छान अशी प्रचिती येते. आता ज्या काही सेवा सांगितलेल्या आहे त्या सगळ्या करणं शक्य झालं तर सगळ्या करा, नाहीतर कमीत कमी एखादी का होईना यातली सेवा करा. आता रात्री आपल्याला होळीची पूजा करायची आहे. जशी तुमच्या पद्धतीने तुम्ही होळीची पूजा करतात तशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे, परंतु पूजा झाल्यानंतर जेव्हा त्या होळीजवळ थोडीशी शांतता होणार आहे तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. हा नारळ, ह्या नारळाची थोडी शेंडी काढून घ्यायची, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. हे नारळ घेऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरायचं. घरामधील नकारात्मकता दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आणि मुख्य दरवाजावर जायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून आपल्या घराच्या दिशेने तोंड करून आपल्या मुख्य दरवाजावरून हे नारळ सात वेळेस उतरवायचं आणि त्यानंतर होळीजवळ कुणी असणार नाही याची काळजी घेऊन तो नारळ आणि एक रुपया आपल्याला होळीमध्ये अर्पण करायचा आहे. तिथेही प्रार्थना करायची आहे की ज्या काही नकारात्मक गोष्टी माझ्या घरामध्ये घडतात किंवा ज्या काही अडचणी आहे ते या होळीमध्ये जळून राख होऊ दे आणि माझ्या घरामध्ये सकारात्मकता नांदू दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आता आपल्या घराची नजर उतरवण्यासाठी आपण अजून एक उपाय करू शकतो जो आपण दर पौर्णिमेला करू शकतो. तो कुठला, तर दही भात घ्यायचा आहे आणि हा दही भात आपल्या मुख्य दरवाजावरून उवाळायचा आहे आणि कुठेही जिथे कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी तो दही भात नेऊन टाकायचा आहे. अगदी छोटा वाटीभर हा दही भात घ्यायचा आहे. फक्त काळजी घ्या की हा जो आपण भात घेणार आहोत, जो उपायासाठी भात घेत असतो तो आपल्या खाण्यातला काढायचा नाही, तर त्यासाठी थोडासा वेगळा शिजवून घ्यायचा. त्यामध्ये मीठ तेल काहीही टाकायचं नाही. तसाच तो भात शिजवायचा आणि उपाय करण्यासाठी जेवढा लागतो तेवढाच तो भात घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही दोन दोघांपैकी एक उपाय करू शकतात किंवा दोनही करू शकतात. जो नारळाचा आहे तो फक्त होळीच्या दिवशी करता येतो आणि जो दही भाताचा आहे तो दर पौर्णिमे दर पौर्णिमेला केला तर आपल्याला त्याचे चांगलेच रिझल्ट बघायला मिळतात. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने हे जे काही नऊ दहा उपाय सांगितले ते तुम्ही उद्या आवर्जून करून बघा. आता बऱ्याच ठिकाणी हे उपाय, ह्या सेवा महिला करत असतात, परंतु असं कुठेही लिहिलेलं नाही की ह्या सगळ्या गोष्टी महिलांनीच कराव्या. पुरुषांनी आणि महिलांनी म्हणजे पती आणि पत्नीने दोघांनी मिळून केले तर त्याचा लवकर रिझल्ट आपल्याला मिळत असतो. परंतु बऱ्याच ठिकाणी फक्त महिलाच पुढाकार घेत असतात. पण एखाद्या घरामध्ये जर महिलेचा मासिक धर्म असेल तर त्याऐवजी जर त्या महिलेच्या पतीने जर हे उपाय केले तरीही चालणार आहे. बघा, स्त्री जर उपाय करते, सेवा करते तर ती आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठीच करत असते. हा शुद्ध हेतू तुम्ही लक्षात घ्या आणि तिला मदत करा. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.